हॅलो, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण सुखात आनंदात असाल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि आज मी तुम्हाला एक मालवणी पद्धतीची रेसिपी शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर मला आज मिशोकडून एक पार्सल आलेलं आहे, जे मी ट्राय पण केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ पण केलेला आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अशा काही छोट्याशा टिप्स आहेत त्यात मी तुम्हाला शेअर करणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ स्किप करू नका कोणीही. आजच मेशोवरून मला एक पार्सल आलं, त्यामध्ये मी दोन पलाझो मागवलेले. पलाझो ॲक्च्युली आपण बऱ्याच वेळा प्लाझो असं म्हणतो, पण खरा शब्द तो पलाझो असा आहे. मी फक्त माहितीसाठी सांगितलं. दोन पलाझो मी मागवले होते, ते आले. खूप छान आहेत पलाझो आणि फक्त तीनशे अठ्ठेचाळीस रुपयाला दोन पलाझो आहेत. तुम्ही ते ट्राय करू शकता, घेऊ शकता. बघा, एक माझा हा मी आता घातलेला आहे तो ब्लॅक आहे आणि दुसरा जो आहे तो रेड आहे पूर्ण. आणि त्याचबरोबर मी इथे आता हा टी शर्ट घातलेला आहे पिंक कलरचा, तो सुद्धा, आणि ह्याच्यासोबत दुसरा एक ग्रीन कलरचा टी शर्ट आहे. असे दोन टी शर्ट त्याला खूप दिवस झाले मागवून, म्हणजे खूप दिवस म्हणजे एक सात आठ दिवसापूर्वी मला ते पार्सल मिळालेलं होतं, मिशोवरतीच घेतलेले होते. साधारणतः त्याची पण प्राईस फार कमी होती, मला वाटतं तीनशेच्या आतच त्याची प्राईस होती. तीसुद्धा मी तुम्हाला त्याची लिंक तुम्हाला मी शेअर करेन डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही बघा नक्की. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही पण ते घेऊ शकता. तर हा असा हा पलाझो आहे, बघा तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंटमधून. मैत्रिणींनो, आपण हॉटेलमध्ये जातो आणि इडली सांबार खातो, मेदूवडे सांबार खातो, उत्तप्पा सांबार, मसाले डोसा सांबार. आपण हे जे काय उडपी पद्धतीचे पदार्थ आहेत ते आपण घेतले की त्याच्यासोबत आपल्याला सांबार मिळतं. अगदी आपण वेगळ्या चवीचं मिळतं म्हणून आपण आवडीने खातो आणि बऱ्याच जणांना त्याच्यामध्ये खूप मोठेपणासुद्धा वाटतो. पण मैत्रिणींनो, आपण जे आपण सिंधुदुर्गवासीय जे कोण आहेत त्यांनी कधी काळ्या वाटाण्याचा सांबार ट्राय केले का? जे आपण सिंधुदुर्ग साईडचे आहोत ना किंवा कोकणी साईडचे आहोत त्यांना काळ्या वाटाण्याचा सांबार आणि वडे याबद्दल काही सांगायलाच नको, कारण काळ्या वाटाण्याचा सांबार आणि वडे हे अगदी वडे सागोतीच्या बरोबरीनेच आहेत, त्याच्याबद्दल सांगायलाच नको. अ-, अतिशय रुचकर आणि सुंदर असं लागतं हे काळ्या वाटाण्याचा सांबार. आणि या दिवसामध्ये म्हणजेच पावसाळ्याच्या या दिवसांमध्ये तर ते अतिशय मुद्दामून करून इथली लोकं ते खातात. आणि अशा पद्धतीचं जे मी काळ्या वाटाण्याचं सांबार आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. वडे म्हटल्यानंतर बटाटे वडे नव्हेत किंवा मेदू वडे नव्हेत, वडे म्हणजे तांदळाच्या पिठाचे केले जातात. त्याला आपण भाजीसोबत खाऊ शकतो किंवा सांबाऱ्यासोबत, कुठल्याही पातळ पदार्थासोबत सुद्धा हे वडे खूप छान लागतात. अशा पद्धती काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि वडे इथे सिंधुदुर्गमध्ये फेमस आहेत. आणि त्यातलं मी तुम्हाला आज काळ्या वाटाण्याचं सांबारा दाखवणार आहे, जे आपण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो, त्याचप्रमाणे आपण भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो. असं काळ्या वाटाण्याचं सांबार आज आपण बघणार आहोत. जर कोणी हे काळ्या वाटाण्याचं सांबार करत असतील तर प्लीज मला कमेंटमधून सांगा किंवा कोणाची पद्धत जर वेगळी असेल तर ते सुद्धा मला सुचवा. काही हरकत नाही, तुमच्या प्रत्येक कमेंटचं स्वागत आहे माझ्याकडे, कारण तुमची प्रत्येक कमेंट मला मोटिवेशन देणार आहे. त्याच्यामुळे मला खरोखर तुमच्या कमेंटची गरज आहे, आवश्यकता आहे. प्र-, प्रत्येकाने मला कमेंट द्या प्लीज. तर मग तुमच्याशी बोलता बोलता मी ऑलरेडी सुरुवात केलेली होती काळ्या वाटाण्याच्या सांबाऱ्याला. त्याच्यामध्ये मी तेल ओतलेलं होतं, त्याच्यानंतर त्यामध्ये हिंग, मोहरी, कढीपत्ता, जिरं असं मी टाकलेलं होतं, कांदा टाकलेला होता आणि आता तो मी परतत आहे कांदा टाकून. आता यामध्ये आपण आल्या लसणाची पेस्ट टाकायची आहे. कांदा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये आपण आल्या लसणाची पेस्ट टाकणार आहोत. आता आल्या लसणाची पेस्टसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जेणेकरून तो कच्चा वास असतो लसणाचा तो गेला पाहिजे. खूप सुंदर वास येतोय आल्या लसणाची पेस्टचा. त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड आहे. याच्यामध्ये मी आल्या लसणाच्या पेस्टमध्ये मी कढीपत्तासुद्धा टाकते, थोडंसं खोबरं टाकते, त्याच्यानंतर एक दोन मिरच्यासुद्धा टाकते, हिरव्या मिरच्या. मालवणी भाजका मसाला, नंतर मालवणी गरम मसाला, हे दोन्ही मसाले तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. हळद घालतोय आपण आता. परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे हे सगळा मसाला आणि हे सगळं मिश्रण फोडणीचं.
ज्या कडधान्याची आपण आमटी करत आहोत किंवा सांबारा करत आहोत ते काळे वाटाणे रात्री भिजत ठेवलेले आहेत आणि आता आपण ते करत आहोत. आता हे काळे वाटाणे या फोडणीमध्ये घालायचे आहेत, व्यवस्थित परतायचे आहेत आणि नंतर त्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर कुकरचं आपण झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरला अगदी चांगल्या सात आठ शिट्ट्या द्यायच्या आहेत, कारण व्यवस्थित हल्लीचे जे काळे वाटाणे आहेत ते नीट शिजत नाहीत. काही काळे वाटाणे शिजतात, काही वाटाणे शिजत नाहीत. कोणतेही काळे वाटाणे असोत, मी आपले सात आठ शि शिट्या कुकरच्या मी देतेच, जेणेकरून ते व्यवस्थित शिजावेत, कारण काळ्या वाटाण्याची आपण आता आमटी करणार आहोत. तर मी आता कुकरचं झाकण लावून घेते. कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत आणि आता मी आता कुकर उघडत आहे. वाटाणे व्यवस्थित शिजलेले असणारच आहेत, पण आता मला मिक्सरमध्ये ह्याच्यातले थोडेसे काळे वाटाणे काढून घ्यावे लागणार आहेत, कारण मला ते परत मिक्सरला लावून घ्यावे लागणार आहेत. थोडे ते जाडसर असं ते फिरवावे लागणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण ते परत याच्यामध्ये घालणार आहोत आणि नंतर आपण वाटप घालणार आहोत मालवणी पद्धतीचं. ओलं खोबरं, कांदे यांचं वाटण आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मी वाटप लावून घेतलेलं आहे. वाटप म्हणजेच अर्थातच काळे वाटाणे एकदाच फक्त मिक्सर फिरवून घेतलेला आहे. जर वाटलं खूपच जाडसर आहे तर आपण परत एकदा फिरवून घेऊ शकतो. कांदा आणि खोबरं यांचं वाटण मी यामध्ये आता घालत आहे. यामध्ये कांदा, खोबरं आणि मिरची पूड सॉरी भाजका मसाला यामध्ये घातलेला आहे मी. भाजका मसाला नाही घातला तरी चालतो, मी घालते कधीतरी वाटपामध्ये, रेग्युलर घालते असं काही नाही आहे. तर हे वाटप आता याता ह्याच्यामध्ये घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित चांगली उकळी येऊ दे येऊ द्यायची आहे आमटीला आणि मग आपली आमटी तयार झाली. आपलं काळ्या वाटाण्याचं सांबार मालवणी पद्धतीचं तयार होणार. आणि यानंतर मी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे, त्याच्यामुळे कोणीही व्हिडिओ स्किप करू नका किंवा बंद करू नका प्लीज.
मैत्रिणींनो, आपण गूळ किंवा साखर डब्यामध्ये ज्यावेळी काढून ठेवतो त्यावेळी त्याला बऱ्याच वेळा मुंग्या येतात. मग अशा वेळी मुंग्या येऊ नयेत म्हणून आपण साखरेच्या डब्यामध्ये किंवा गुळाच्या डब्यामध्ये आपण काही लवंगा टाकाव्यात. लवंगा टाकल्या की एकही मुंगी येत नाही. तर हे आता मी ह्या डब्यामध्ये मी एक किलो साखर ओतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी सात ते आठ लवंगा टाकलेल्या आहेत. आम्हाला चहामध्ये लवंग जर टाकली तर ती आवडते, त्याच्यामुळे काही प्र प्रॉब्लेम नाही आहे मी जास्त लवंगा टाकल्यामुळे. तुम्ही थोड्याशा टाकलात, एक पाच सहा जरी टाकलात एक किलो साखरेमध्ये तरी पण चालू शकतं. त्याचा जरा जरी वास आला तरी एकही मुंगी तुमच्या साखरेकडे किंवा गोडाचा जो डबा आहे त्याच्याकडे वळणार नाही. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा. बऱ्याच वेळा म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या लवंग असतेच, पण आपण ती त्याचा वापर अशा पद्धतीने करत नाही. त्यामुळे तुम्ही आजपासून अशा पद्धतीने याचा वापर करा, बघा आणि मला सांगा तुम्ही नक्की कमेंटमधून.